shreeswamisamarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. तसेच काही ठिकाणी पद्मनाभा या नावाने देखील संबोधले जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी विठ्ठलाचे ओढ लागलेले वारकरी पंढरपुरात vithumauli चे दर्शन घेण्यासाठी जातात. राज्यातील विविध भागातून लोक वारकरी पायी पंढरपूरला जातात. तसेच अनेक संतांच्या पालख्या विविध ठिकाणाहून पंढरपुरामध्ये मार्गस्थ होतात. विठू नामाचा गजर, टाळ, मृदुंग वाजवत वारकरी विठ्ठलाचे दर्शन घेतात. तर ही आषाढी एकादशीची तिथी कधी आहे, तसेच या दिवशी कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. या दिवशी जर आपण भगवान विष्णूंना या काही वस्तू अर्पण केल्या तर भगवान विष्णू आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासू देत नाही. यंदा आषाढी एकादशीची तिथी 17 जुलैला असणार आहे. हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी ही 16 जुलैला रात्री 8:33 सुरू होईल, तर 17 जुलैला रात्री 9:33 संपेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशी ही 17 जुलैला साजरी होणार आहे. तर आपण आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जी काही ब्रह्ममुहूर्तावरती सेवा करत असतो ती सेवा ही फलदायी ठरते. तर या दिवशी कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णूंना काही वस्तू अर्पण करायच्या आहे, पण त्या अगोदर आपल्याला भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल तर तिची पूजा करावी आणि भगवान विष्णूंची मूर्ती जर नसेल तर तुमच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती ही असेलच. मग आपण या दिवशी बाळकृष्णाची मूर्ती असेल किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल त्यांना अभिषेक घालायचा आहे. तुम्ही अगदी दुधाने अभिषेक घाला, शुद्ध जलाने अभिषेक करा किंवा पंचामृताने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. आपण या दिवशी अभिषेक करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. अभिषेक करून झाल्यानंतर आपण मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तसेच चंदनाचा टिळा देखील लावायचा आहे. भगवान विष्णूंना ज्या ज्या गोष्टी प्रिय आहेत त्या वस्तू तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण करायच्या आहे. मग भगवान विष्णूंना पिवळी फळे, पिवळी फुले ही देखील अत्यंत प्रिय आहे. मग पिवळं झेंडूचं फूल देखील तुम्ही या दिवशी अर्पण करू शकता. तसेच हळद ही देखील भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. यामुळे आपण हळद देखील भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. तसेच आपण देखील या दिवशी हळदीचा टीका जरूर लावायचा आहे. घरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. आपण जो काही उपाय करत असतो त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे आपण पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक वाटी घ्यायची आहे, तिच्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता.
फक्त या दिवशी दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकायला विसरायची नाही, कारण हळद आपला गुरुग्रह बळकट करत असते.
आपल्याला.
भगवान विष्णूंना हळद प्रिय आहे, तसेच माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. आता हे सर्व झाल्यानंतर आपण आसन घेऊन बसायचं आहे. आपण एक नारळ घ्यायचा आहे. आपल्याला नारळाचाच उपाय करायचा आहे. नारळ हा पाणीदार असावा, मग भरलेला नारळ आपण घ्यायचा आहे. नारळाचे देखील आपल्या वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व आहे. नारळ म्हणजे श्रीफळ हे महादेवाला देखील अतिप्रिय आहे. नारळात बनलेले 3 डोळ्यांना महादेवाच्या त्रिनेत्राच्या रूपात बघितले जाते. नारळाला श्रीफळ देखील म्हटले जाते. असे मानले गेले आहे की जेव्हा विष्णूने पृथ्वीवर अवतार घेतला होता तेव्हा ते आपल्यासोबत या 3 वस्तू लक्ष्मी, नारळाचे वृक्ष आणि कामधेनू घेऊन आले होते. नारळाच्या वृक्षाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते. नारळात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांचा वास असतो. तसेच कोणतंही शुभ कार्य असेल तर आपण नारळाचा वापर हा करत असतो. त्यामुळे आपण या दिवशी देखील नारळ हा घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर आपण थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे. ते थोडंसं ओलं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण कुंकुवाने नारळावरती स्वस्तिक काढायचं आहे. आपण जेव्हा स्वस्तिक काढत असतो तेव्हा आपल्या मनामध्ये देखील सकारात्मक विचार पाहिजे. आपण उपाय करत असताना जर आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार असले ना तर आपला उपाय देखील फलदायी ठरेल. पण आपल्याला मेहनतीची जोड देखील द्यायला हवी. जेव्हा मेहनत करून आपण सेवा व उपाय करू ना तेव्हा आपली सेवा देखील फलदायी ठरेल आणि आपण जे काही उपाय करत आहोत त्याचे देखील फळ आपल्याला नक्कीच मिळेल. आता स्वस्तिक काढून झाल्यानंतर आपण 5 बदाम घ्यायचे आहे. पण बदाम घेताना ते अगोदर थोडेसे भिजवून घ्यायचे आहे. मग 2-3 तास तुम्ही बदाम भिजवत ठेवा आणि त्यानंतर तुम्ही पूजेसाठी हे बदाम घेऊ शकता. आता नारळ घेतल्यानंतर आपण ते 5 बदाम देखील घ्यायचं आहे. तसेच आपण एक ताट घ्यायचं आहे. ताट घेताना प्लॅस्टिकचं ताट चुकूनही घ्यायचं नाही. तुम्ही स्टीलचं ताट घेऊ शकता किंवा अगदी तुम्ही तांब्याचा ताम्हण घेतला तरी पण चालेल. फक्त हे ताट देखील स्वच्छ असावे. या ताटामध्ये आपल्याला हा नारळ ठेवायचा आहे. त्यावरती 5 बदाम ठेवायचे आहे आणि हे तुम्हाला भगवान विष्णूंसमोर ठेवायचे आहे. भगवान विष्णूंचा फोटो मूर्ती नसेल तर बाळकृष्णासमोर ठेवलं तरी पण चालेल. नारळ ठेवल्यानंतर आपण विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनाम पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही एकश्लोकी विष्णू सहस्रनाम देखील पठण करू शकता किंवा श्रवण केले तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. यामुळे आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. आता हे सर्व मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना तुम्ही सांगायची आहे. मग घरामध्ये पैसा येत नसेल किंवा कोणी सारखं आजारी पडत असतील, अडचणी अडथळे येत असतील, संतान प्राप्ती होत नसेल, जे काही आहे ते तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचे आहे. कारण की आषाढी एकादशीला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण जर काही उपाय केले तर ते फलदायी ठरतच असतात. फक्त तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने उपाय सेवा जरूर करावी. आता हा नारळ आणि जे काही 5 बदाम ठेवले होते ते आपल्याला रात्रभर तिथेच ठेवायचे आहे. भगवान विष्णूंसमोरच आपण रात्रभर ठेवायचे आहे.
आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी वामन पूजा असते त्या दिवशी आपण सकाळी आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर आपण देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपण जो काही ताटामध्ये नारळ ठेवला होता तो नारळ घ्यायचा आहे. आता हा नारळ आपण फोडायचा आहे आणि घरातील सर्व व्यक्तींनी हा नारळ ग्रहण करायचा आहे. हा प्रसाद सर्वांना द्यायचा आहे. तसेच जे काही 5 बदाम ठेवले होते ते 5 बदाम देखील घरातील सर्वांनी ग्रहण करायचे आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण हा नारळ घरातील व्यक्ती सोडून दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीला द्यायचा नाही. तसेच आपण जो काही उपाय केला आहे त्याबद्दल देखील कुणालाही सांगायचे नाही. भरपूर वेळा आपण शेजारी असो किंवा नातेवाईक असो कुणाला सांगत असतो की मी हा उपाय केला, पण जर आपण असे केले तर आपला उपाय हा फलदायी ठरत नाही. कारण की समोरच्या मनामध्ये असणारी नकारात्मक ऊर्जा ही आपल्यावरती, आपल्या घरावरती प्रभाव करत असते आणि आपल्या घराची प्रगती कुठेतरी खुंटते. त्यामुळे आपण जर कधी पण उपाय केला तर त्याबद्दल कुणालाही सांगायचे नाही. आता आपण हे सर्व नारळ ग्रहण करायचं आहे, तसेच ते बदाम देखील ग्रहण करायचे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.